किरणों को ये बादल क्या रोकेंगे, ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे। उदय की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे, ये तो है तपती ज्वाला, आग।
महाराष्ट्रातल्या सर्व शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. मी डॉक्टर शिवराज कंसे. हे बघा, प्लॉटला आलोय. अ, शेतकऱ्याचं म्हणणं असं होतं की डॉक्टर, प्लॉट काय उचलणं झालाय आणि पावसा पावसाने बहुतेक रूट ब्लॉक झाला असावं, असं शेतकऱ्यांचं म्हणणं होतं. मलाही वाटलं की पाऊस एवढा झालाय म्हणजे शंभर टक्के कुठंतरी प्लॉट ब्लॉक झाला असणार आहे, कारण मुळी त्या पद्धतीने प- सतत पाण्याने पाण्याने कधी कधी कूज मुळकूज होते किंवा आणि काय प्रॉब्लेम येतात किंवा अं, म- सतत पाण्याने काय होतात, ब्लॉकेजेस तयार होतात, अपटेक होत नाही, नाही का, असा काहीतरी प्रॉब्लेम झाला असावा. पण अजून एक मला प्रॉब्लेम साधारण माहिती होता की की जेव्हा पानाचा शेंडा वरून करपायला लागतो तेव्हा साधारण कुठंतरी खाली Nematode दिसतो. असं आम्ही एक सिम्बॉल आम्ही आपलं जे आम्ही अभ्यासाने आजपर्यंत शिकलो ते मला जरा जाणवलं होतं की शेंडा करपलाय म्हणजे कुठेतरी Nematode पण असू शकतो. पण त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला काही Nematode दिसला नाही. तर मी म्हटलं असं नाही होत, काही ना काहीतरी प्रॉब्लेम असल्याशिवाय प्लॉट अपटेक करणं नाही का बंद करत नाही, बरोबर ना. आता Nematode कसं आहे बघा, पण इथं शंभर टक्के आम्ही Nematode शोधला, Nematode शंभर टक्के सापडला. Nematode दाखवतो कसा आहे इकडे बघ. साधारण तुम्ही जर ह्याच्या गाठी बघितल्या तर या गाठींवर काय बारीक बारीक या गाठी अपटेक करायचं बंद केलं आणि निमॅटोडच्या गाठी झालेल्या आहेत, नाही का. रूट not Nematode आपण म्हणतो, नाही का. साधारण असा Nematode ह्याच्यामध्ये तयार झालेला आहे. आणि हा Nematode काय करतोय, कंप्लीट Nematode तयार झाला की तिथं फिमेल काय करते आणि त्याची अंडी घालते आणि अंडी घातल्यानंतर तिथे एक असं एन्व्हायरमेंट तयार होतं की तिथून तिथून आत अन्नद्रव्य हे वनस्पतीपर्यंत पोचत नाही आणि प्लॉट आहे तसा राहतो. वरनं फक्त प्लॉट हिरवागार दिसेल पण आतनं ते त्याचं सगळं खाणं हे बंद केलं असतंय. कुडीसुद्धा बारीक आहे, छोटी कुडी आहे. तर आपल्याला या निमॅटोडवर काम करणं लय महत्त्वाचं आहे. अशा परिस्थितीमध्ये आता पाऊस उघडला आहे, ऑक्टोबरचा महिना आहे, ऑक्टोबरची हीट आहे, नाही का. पाऊस उघडल्यानंतर पहिलं काम कशावर झालं पाहिजे, तर पहिलं काम हे कशावर, निमॅटोडवर झाले पाहिजे. त्यासाठी आम्ही काय वापरतो तर NEMETA-M नावाचं एक आहे, मेटेरायझम आहे प्युअर फॉर्ममधला, नाही का. एक चार पाचशे रुपयाला सहाशे रुपयाला ते मिळतो आपल्याला, बरोबर ना. गुळात आणि ताकात एकदा जर भिजवत ठेवला की त्याच्यानंतर हा सोडला निमॅ तो एक आपण NEMETA-M म्हणून मोलिक्युल आहे तो एक वापरतो. आणि दुसरा एक मोलिक्युल मला एक माहिती आहे की एक्झोमचा आहे ना, निमॅरिड.
हम्म, निंब.
निमॅरिड नावाचं एक मोलिक्युल आहे, तो पण सुंदर मोलिक्युल आहे. तो सुद्धा काय करेल, या गाठी तोडायला मदत करेल, निमॅटोडला थांबवायचं काम करेल. प्रिव्हेंटिव्हमध्ये तो मोलिक्युल सगळ्यात चांगला काम करतो, इव्हन क्युरेटिव्हमध्ये पण चांगला काम करतो, तो एक आहे. त्याच्यानंतर आम्ही केमिकलमध्ये जायचं झालं तर आम्ही गॅस पॉयझननं सुद्धा Nematode आपण थांबवलेला आहे, बरोबर.
हम्म.
सीओसी आणि मला वाटतं लिथल गोल्ड ह्यांनी सुद्धा बऱ्यापैकी प्रमाणात, थोड्यापैकी प्रमाणात आम्ही काय केलेलं आहे, हा Nematode थांबवलेला आहे.
इथं
त्याच्यानंतर ॲबॅसिन, ॲबॅमॅक्टिन तुम्ही सुद्धा वापरू शकता, त्यांनी सुद्धा काय होतं निमॅटोडला कंट्रोलमध्ये आपल्याला आणता येतंय.
तर अशा काही दोन चार पद्धती आहेत. या दोन चार पद्धतीने अजून एक आहे वेल्लम प्राईम नावाचा मोलिक्युल आहे, तो सुद्धा काय करतोय, निमॅटोडला थांबवतोय. अशा दोन चार पद्धतीने तुम्ही नो निमॅटोड हा थांबवू शकता. आमची आपली साधी सिंपल पद्धत मेटारायझम आपला NEMETA-M, ताक गुळ जरा भिजवत घालायचा रातभर आणि सकाळी ड्रिपनं दोनशे लिटर ॲज it is सोडायचा, ते आपली सगळ्यात बेस्ट पद्धत. आणि त्याच्यावरच आम्ही काय करतोय, निमॅटोड कंट्रोल केलं करतोय. तर लक्षात ठेवा, ज्यांचे प्लॉट ब्लॉक आहेत त्यांनी माती उकरून पहिली बघा, उकरून बघितल्यानंतर मुळी चेक करा, दोन चार ठिकाणी बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की प्लॉटला प्रॉब्लेम नेमका झालाय काय. हे बघितल्यानंतर मग तुम्ही त्याच्यावर ट्रीटमेंट करा, बिना कामाचे खर्च करत बसू नका. व्यवस्थित त्याचं अनालिसिस झाल्यानंतर आपल्याला समजतं की काय नाही का, बघितल्यानंतर कळतं, त्यामुळे चार पैसे पण वाचतात, बरोबर ना?
लोक काय करतात की वाढ होईना म्हणून नुसतं टॉनिक फवारतात, फंगीसाईड फवारतात, फंगीसाईड कळप कळपा दिसलं की फंगीसाईड व फंगीसाईड, फंगीसाईड व फंगीसाईड असं.
हां हां नुसतं टॉनिक तसं, बरोबर बरोबर बरोबर. आपल्याला तसं नाही करायचं, आपल्याला बघायचं, उकरायचं, उकरल्यानंतर खर्च वाढतोय है ना.
हम्म. खर्च वाढतोय त्यांना. हम्म.
आणि अजून आहेत काही निवळे आहेत. आणि अजून एक पहिल्यांदा लक्षात ठेवा, दुसरी एक गोष्ट, हा निमॅटोडचा तर सोडाच, पण मुळीवर चार्ज तयार होण्यासाठी पहिल्यांदा कॅल्शियम आणि सिलिकॉन द्या.
हम्म.
कॅल्शियम सिलिकॉन तयार झाल्यानंतर मग म्हणजे निमॅटोडच्या गाठी तुम्ही बसवल्या, एकदा प्लॉट उचलत नसेल तुमचा तर कॅल्शियम सिलिकॉन द्या, तुमचा प्लॉट नक्की उचलेल, लक्षात घ्या. त्यानंतर जे काही सोडाल मुळीवर चार्ज तयार होईल, बरोबर, त्या कंदावर चार्ज तयार होतो आणि मग आपटेक ही सुद्धा काय होतं, वाढतं, लक्षात आलं? अशा पद्धतीने तुम्ही जा. निवळ्या अजून बऱ्याच आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत, हळूहळू मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगतोय, सांगत आलेलो आहे ना. तुर्तास एवढंच की Nematode थांबवा, म्हणजे प्लॉट व्यवस्थित उचलं. धन्यवाद.